हाय हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीनशा व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर तुम्ही बरे आहात ना? तर मी आशा करते तुम्ही व्यवस्थित असाल, तब्येतीची काळजी घ्या. आणि बघा इथे मी आज ब्लाऊजचा न व्हिडिओ करता तर दुकानात जायचं आहे अगोदर, पण त्याच्या अगोदर मी स्वयंपाक, घरातली काम आहे आणि भांडे वगैरे घासून ठेवणार आहे. तर इथे बघा स्वयंपाक झालेला आहे माझा आणि राहिले आहे आता भांडे घासायचे आणि कपडे धुवायचे. तर कपडे सासूबाई धुत आहेत आणि आता राहिले भांडे, तर भांडे मी घासणार आहे. तर पहिले अगोदर भिजून घेते भांडे, जास्त खरकट वगैरे काढते. तर ह्या चॅनलमध्ये तुम्हाला खूप सारं असं डेली लाईफसुद्धा पाहायला भेटेल. तर इथे बघा सकाळ सकाळ आज लाईट गेल्यामुळे मशीनला पण कपडे टाकलेले नाहीत, आज हातानेच धुवायचेत कपडे, कारण आम्हाला रात्री 11पासून लाईट नाही आहे, ते सकाळी पण लाईट आलेली नाही आहे. तर आता मी भांडे घासायचं काम करते. तर भांडे हे घासून ठेवले ना संध्याकाळपर्यंत परत अजून जास्त पडतात, त्याच्यामुळे भांडे घासून ठेवले की थोडंसं काम थोडं हलकं होतं, म्हणजे आलं की संध्याकाळी स्वयंपाक वगैरे करायला लगेच हे होतं. तर त्यासाठी मी भांडे कधीच ठेवत नाही. भांडे आणि कपडे हे पूर्ण केल्याशिवाय मी शॉपमध्ये जातच नाही. ते असं माझं डेली रुटीन असतं. तर आता हे सगळे भांडे मी घासून घेणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवते मी स्वच्छ केल्यावर कसं दिसतंय ते. आणि ह्या चॅनलमध्ये Nita's vlogs या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे.
तर बघू शकता, हे खूप सुंदर असं बघा आता भांडे पण बेसिंगमध्ये नाही तर किचन ओटा सगळा अख्खा पुसून घेतलेला आहे. आणि इथे बघा.